घरी पाहुणा आला ग. तुझ्या घरी पाहुणा आला ग. टाक बसायला पिढा आणि पाटा, टाक बसायला पिढा आणि पाटा, माझ्या पाहुण्या तुला. टाक बसायला पिढा आणि पाटा, माझ्या पाहुण्या तुला. आणि पाटा, माझ्या पाहुण्या तुला. ऐकलं का का? धनगराच्या बाग तुझ्या घरी पाहुणा गे, धनगराच्या बाग तुझ्या घरी पाहुणा गे. टाक बसायला पिढा आणि पाटा, माझ्या पाहुण्या तुला. टाक बसायला पिढा आणि पाटा, माझ्या पाहुण्या तुला. टाक बसायला पिढा आणि पाटा,
माझ्या पाहुण्या
अग मला बसायला पिढा पाट टाका. ती दाशी सोय आता खालची तिला नुसतं माग माग काय कंबर आणून दिलो आम्ही.
हा दासी ए दासी
लाडात आहे तिला.
पिढा आणि पाट टाक बसायला.
पुढे पाटण पिढी.
म्हणजे तुम्हाला पाट टाकीत नाही काऊन?
नाही. कोण म्हणजे तुम्ही ओळख ओळखीची नाही पाळखीची नाही, कस काय पाट टाकाव तुम्हाला?
अय दाशी ये बरं अशी तुला देतो फाशी, तयार सोडतो एकादशी.
आव काऊन? मी काय केलं?
तो मटन बार लागल नाही पोरायला.
मी काय केलं?
म्या काय केलं? म्या म्या काय करू राहिली बाकडेवाणी?
मग मी मेंढ्या मागे आहे ना.
या मेंढ बघा आहे पण तो मालकीनी झालं म्हातार कोतर आहे म्हणा, ती मला काही ठाकच लागून नाही.
बाई म्हातार कोत्र आहे, तिची सेवा करा, तिच्याकडे नीट पाव.
आय, अगं जरी म्हातारा कोतारा असलं तर ओळख नाही पाळख नाही, काय करते म्हाताऱ्याला?
अगं चांगलं दिसतंय.
चांगलं दिसत तर मग काय करते? ओळख नाही पाळख नाही, चांगलं दिसतंय.
हिल मा हिला माऊस की बर का,
हा
हा माणूस की नाही
माऊस की हिला
माणूस की
माणूस की.
दातात वट नाही ना ते तोंडात दात नाही ना.
हा हो.
मग ती भावना देवाला काय माहिती?
काय?
नाही वैकीचा नाही पारखीचा, नाही वैकीचा नाही पारखीचा, नाही वैकीचा नाही पारखीचा, नाही वैकीचा नाही पारखीचा. बाई म्हातारा दिसतो ग बाई माझ्या पाहुण्या गुरे, म्हातारा दिसतो ग बाई माझ्या पाहुण्या गुरे,
म्हातारा दिसतो ग बाई
माझ्या पाहुण्या गुरे,
म्हातारा दिसतो ग बाई माझ्या पाहुण्या गुरे.
काय म्हणली?
नाही वळखीचा नाही पाळखीचा,
नाही लई म्हातारा दिसतो ग बाई,
माझ्या पाहुण्या तुर,
लई म्हातारा दिसतो ग बाई.
माझ्या पाहुण्या तुर.
दाशी, तुला काही ज्ञानाची गोष्ट येत असेल तर सांगेला.
आ आ मालकीन बाई, म्हातारा दिसतो तर काय, म्हातारा नवरा जीवाला आधार राहतो.
हा
अय, नवऱ्याचं काय म्हणू राहिली आज?
जुना ही सांगायचं आम्हालाच किती नाक मुडपी तिथं नवरा केला तर काय मुडपीन काय माहिती आहे की नाही?
मग
हिला सांगा असं आहे का तसं आहे.
असं आहे काही तसं आहे
बापकडे ते फोन
ज्ञानाची पाठी बघ.
काय
मी सांगितलं तीच बॉम्बला ती तुला मानान नाही सांगतात काही.
नाही नाही हा म्हणजे नवरा चांगला आहे, मी तसं म्हण.
नवरा नाही दिसत मी पाहते बसायला टाक म्हणून राहिलो.
अय,
ती म्हणते लय म्हातारा आहे बसायला काय करू.
हा हा
तुला आज काय येणं लागलंय नवऱ्याचं?
अगं माहितीच ध्यानात येत.
आतापर्यंत दहा बार नवरा झाले तिचे.
हा?
हा, ती नवरी नवरीच करते अजून मी साठ वाजता नवरी करू करू.
त्याला पाट टाकून द्या एखादा.
म्हणजे मी म्हातारा आहे तुला माहिती आहे का?
कशाचं पाठ? हा, कोण आहे मग आता?
जुनं ते सोनं राहत. पिकलेल्या आंब्याला गोडी लई आहे गो, पिकलेल्या आंब्याला गोडी लई आहे ग. कच्च्या कैरीला करते सकाय, माझ्या पाहुणे माझ्या पाहुणे
माझ्या पाहुण्या.
माग तरी का मग काय घेऊन राहिला? ऐकलं का ग?
काय म्हणले?
पिकलेल्या आंब्याला गोडी लई आहे, पिकलेल्या आंब्याला कच्च्या कैरीला करती सकाय,
गोडी लय आहे ग माझ्या पाहुण्या तुग,
कच्च्या कैरीला करती सकाय.
माझ्या पाहुण्या तुग. काय मग?
अगं जुना ते सोनं राहत. आता हे अंगूर पाय, आता हे जर कच्चे असते तर मी खाल्ले असते.
हा, म्हणजे कच्चे खाते का पिक्के?
तुला समजायला पाहिजे.
पा मालकीन बाई, पिक्केला आंबा आहे हो, दाबून पहा तुम्ही.
काय?
रस रसच निघाल.
हा म्हणजे गोडी गोडी जास्त राहते त्याच्या अंगी.
हसती काय हसती काय
हे मला नको आंबे बिंबे, आज आंब्यात सीझन आहे.
मा उष्ट काय ना प्रियम वाढत त्यांना.
वा तिकडं. हा, प्रेम
हा
हे बाई कशी खाती
असं काय ते उचकेवाणी
अंगाचं पा दाशी चांगली पण तू चांगली नाही.
खालचं.
खालचं खाती नुसतं खाती बाई.
पिकलेल्या आंब्याला गोडी लई.
हाय ग.
यांना पाच रुपये पावशेरचे आणले काय कोणले आंबट लागले. कच्च्या कैरीला करते सकाया.
माझ्या पाहुण्या तुझ.
अगं म्हातारा कोतारा पाव नाही मी का हो?
या आंबा बिंबा नको बाबा, आज का आंब्याचं सीझन नाही ना, आंबा आणि गोड आणि पिकेल काय?
पाहुणा माणूस आहे ना.
म्हणजे तू तरी तयारच नाही, मग तुझं काय म्हणणं आहे?
नाही. काय म्हणणं आहे म्हणजे?
मला असल्यावर येईल गिराईक,
मला सल्यावर येईल गिराईक.
मला असल्यावर येईल गिराईक,
मला सल्यावर येईल गिराईक.
गिराईकीची तर कमी नाही माझ्या, मला गिरायकाची कमी नाही माझ्या पाहुण्या तुरा,
पाहुण्या तुझे. गिरायची गरजी नाही
माझ्या पाहुण्या तुरा.
गिरायची गरजी नाही माझ्या पाहुण्या तुझे.
धनगराच्या बाने तुझ्या घरी पाहुणा लागा, धनगराच्या बाने तुझ्या घरी पाहुणा लागा. बसायला पिढानी पाटा, बसायला पिढानी पाटा, माझ्या पाहुण्या
माझ्या पाहुण्या.
म्हणून ती भानुदेवाला काय म्हणते?
काय?
मला असल्यावर येईन गिराईक, मला गिरायकाची कमी नाही माझ्या पाहुण्या. म्हणजे एवढी वर्दळ येतो इकडं, एवढे तुझ्याकडे लोक येत्या.
मग मग मला काहीच गरज नाही गिऱ्हाईकाची.
स्टॉप रे.
काय चोपडे?
अरे ते काय आता लई येड्याचं का ते.